नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट होणार आहे, तर त्याच्यासाठी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा. चला, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतान, मस्त मजेतच असतान. मी पण मस्त मजेत आहे साईबाबाच्या कृपाने. तर आज तुम्हाला विचारणार आहे, पुरुष मंडळी आणि महिला मंडळी कोणी पण माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकता. तर तुम्हाला सांगते मी एक स्टोरी. एक स्टोरी असती, म्हणजे कमी वयात लग्न झालेल्या असणाऱ्या स्त्रीने इतका त्रास काढला असतं, इतका त्रास काढला असतंय नवऱ्याचा, नवऱ्याचा मार खाल्लेला असतंय, नवऱ्याचा म्हणजे खूप सारा त्रास तिने सहन केलेला असतंय, सासरवास सहन केलेला असतंय तिने. मग तिला नंतर दोन मुलं होतात, तिने दोन मुलं घेऊन ती जर मग नंतर त्याच्या त्रासाला कंटाळून कंटाळून नंतर ती डिसिजन घेत असती की घर सोडायचं, तिकडं मरणं हो नाही तर जगणं हो. तिने डिसिजन घेतलेलं असतं घर सोडायचं. नंतर ती घर सोडून जाते, त्याला सोडून जाते डायरेक्ट. त्याचा विषय नाव नाही, विषय नाही, ते तो बी तिची खबर घेत नाही, कुठं पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट करत नाही, काहीच करत नाही. आणि नंतर ती काही काळानंतर तिचा मुलगासुद्धा आजारी असतंय, त्याला पण दुरुस्त करते. आणि नंतर तिचा संसार इतका चांगला चाललेला असतंय, तिचं स्वतःचं घर असतंय, तिचं खूप संसार असतंय, तिच्या संसारात सगळं काही असतंय. तर एवढं सगळं काही असतंय संसारात, एखादा माणूससुद्धा इतकं करू शकत नाही. संसारात एक ना एक वस्तू असते तिच्या. घर बी स्वतःच असतंय, मुलाबाळांचं शिक्षण बी चांगलं चालू असतंय. तिला आता त्या सासरवास करणाऱ्या नवऱ्याची काहीच गरज नसती, कारण की ती विसरलेली असती. कसं एखादं वारल्यावर कसं माणूस विसरतंय, ते सगळं काही विसरलेली असती ती. आणि तिला एकटीला हिमतीने जगण्याची ताकद आलेली असती आणि ती जगत पण असती. तिने पोरांना चांगलं शिक्षण शिकवलेलं सुद्धा असतंय. आणि नंतर मग एक दिवस असा येतो, नक्की ते 12-13 वर्षाचा कालावधी नंतर आले गेल्यानंतर एक दिवस असा येतो की तो त्रास देणारा नवरा त्यांना प्रेम दाखवायला चालू करतो. तर मग ती हिचा संसार तर ऑलरेडी खूप चांगला केलेला असतंय तिने, घर दार मुलं बाळं सगळं काही असतं तिच्याकडं ऑलरेडी, पण नवऱ्याने काहीच केलेलं नसतंय. त्याचं तर आधीच प्रॉपर्टी त्यांनी विकून मजा मारून खाल्लेली असती आणि नवऱ्याने मात्र काहीच कमावलेलं नसतंय. तो जशा असा मोकळाच असतो वरती हात. तर माझा प्रश्न असा आहे, ती ही सक्सेसफुल स्त्री असती आणि तो नाकारा माणूस असतंय. तर ह्या स्त्रीने त्या माणसाला माफ करायला पाहिजे का नाही माफ करायला पाहिजे? त्या झंझटमध्ये नंतर पडायला पाहिजे का नाही पडायला पाहिजे? ते बदलन अशी उमेद ठेवायला पाहिजे का नाही ठेवायला पाहिजे? कारण की आता त्याचं कुणी ह्या दुनियात कुणीच नसतंय आमच्याशिवाय, तिच्याशिवाय कुणीच नसतंय. मग तिने काय करायला पाहिजे? तुमची राय नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि हे मार्गदर्शन ठरेल खरंच. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं आणि तुम्ही काय म्हणतात त्याची मी प्रतीक्षा करते आणि तुमचं उत्तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Okay, bye bye.